सन 2019 व 2021ची महाभयंकर पूरस्थिती कोल्हापूर शहराने अनुभवली आहे. या महापुरांमुळे शहरातील रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली. शहरातील रस्ते सुस्थितीत आणण्यासाठी शासनामार्फत कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. शहरवासियांसह पर्यटक, भाविकांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी शहरातील रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावण्यास प्राधान्य दिले जात असल्याचे प्रतिपादन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष व मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी केले. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून श्री अंबाबाई मंदिर परिसरातील बिनखांबी गणेश मंदिर ते पापाची तिकटी रस्ता पेवर पद्धतीने डांबरीकरण करणे या कामास जिल्हा नियोजन समिती जिल्हा वार्षिक योजनेतून रुपये 1 कोटी 25 लाख निधी मंजूर करण्यात आलाय. या विकास कामाचा शुभारंभ आज आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते पार पडला.
आणि 2020 अशी 2 वर्ष सलग झालेल्या अतिवृष्टीमुळं कोल्हापुरातील शहरातील रस्ते याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं शासनानं गेल्या काही दिवसापूर्वी 100 कोटी रुपये रस्त्याला दिलेले आहेत. जिल्हा नियोजनच्या निधीमधून आज या रस्त्यासाठी 1 कोटी 25 लाख रुपये मंजूर करत असताना या ठिकाणी शहराचा हा प्रमुख रस्ता हा पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर शहरातले अनेक रस्ते या पुढच्या 3 महिन्यामध्ये सुस्थितीत आणण्याचा माझा प्रयत्न आहे. धन्यवाद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.